नमस्कार, आज आपण बनवणार आहोत इडली कूकर आणि कोणताही पसारा न मांडता idli sarkha nasta आणि सोबत खाण्यासाठी नेहमीच्या चटणीपेक्षा वेगळा चटपटीत प्रकार. मग तुम्ही याला चटणी म्हणा किंवा आणखीन काही, पण खायला हा इडली, डोसा, वडा कशाही बरोबर खा, भारीच लागतो. चला मग फटाफट बनवायला सुरू करूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीला एका वाटीत घेऊ पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे बेसन. आता यात गाठी होऊ नयेत म्हणून अगोदर थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिसळून घेऊ. तर हे मिश्रण आपल्याला जास्त घटसर बनवायचं नाही, आपण याला बऱ्यापैकी पातळ बनवणार आहोत. तर 2 चमचे बेसनसाठी आपल्याला इथं 250 मिली म्हणजे 1 कप पाणी वापरायचं आहे. तर अगोदर आपण 1 कपामधलं थोडं पाणी घालून याला स्मूथ बनवून घेतलं. आता उरलेलं पाणी टाकून ढवळून घेऊ. तुम्हीही अशाच प्रकारे बनवून तयार करा. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवून जास्त वेळ न घेता लवकरात लवकर रवा भिजवून घेऊ. इथं मी 1 कप बारीक रवा घेतला आहे आणि सोबतच आंबट नसेल तर अर्धा कप दही घ्या, अन्यथा कमी वापरलात तरीही चालेल. आता अर्धा कप पाणी तसेच चवीनुसार मीठ टाकून याला छान मिसळून घेऊया. तर सुरुवातीला रवा भिजण्यासाठी जितक्या पाण्याची आवश्यकता आहे तितकंच पाणी वापरायचं आणि असं मिक्स करून 5 ते 10 मिनिट रवा भिजण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. त्यासाठी मी पॅनमध्ये जवळपास 1 चमचा तेल टाकला आहे आणि तेल गरम झाल्यानंतर अगोदर यात टाकू 1 लहान चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 2 चिमूट हिंग, 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली. सोबतच 8-10 कढीपत्त्याची पानं टाकून सुक्या लाल मिरचीचे 3 ते 4 तुकडे टाकूया आणि नंतर अगदी काही सेकंद परतून घेऊ. आणि हो, ही प्रोसेस लो फ्लेमवर करा, अन्यथा हे करपण्याची शक्यता असते. आता यात 2 चिमूट लाल तिखट आणि चिमूटभर हळद टाकून थोडंसं चमचा चालवून आपण जे सुरुवातीला बेसन मिश्रण बनवलं होतं ते यात ओतून घ्यायचं आहे. तर मिश्रण टाकण्याअगोदर त्याला तळापासून ढवळून मगच टाकून घ्या. आता यात चवीपुरतं मीठ टाकू आणि मीडियम फ्लेमवर सतत चमचा फिरवत एक उकळी येण्याची वाट पाहूया. तर आपण जो चटणीचा सोपा आणि वेगळा प्रकार बनवत आहोत तो इतका चटपटीत लागतो की तुम्ही इडली, डोसा किंवा वडा कशाही बरोबर एकदा खाऊन तर पहा. हा प्रकार तुम्ही नेहमीच बनवाल हे नक्की. हे पहा, अशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि नंतर हे थंड होऊ द्यायचं. आणि असं थंड झालं की आपल्याला यात टाकायचं आहे दही. तर इथं मी 4 चमचे दह्याला व्यवस्थित फेटून स्मूथ बनवून घेतला आहे. तुम्हीही असं दह्याला स्मूथ करूनच वापरा. लक्षात असू द्या की आपल्याला याला गरम वगैरे करायचं नाही, फक्त व्यवस्थित दह्याला यात मिसळून घ्यायचं आहे.
तर असं छान मिसळून घेतल्यानंतर शेवटी थोडीशी कोथिंबीर टाका, म्हणजेच की आपली chatni सर्व्ह करण्यासाठी तयार आहे. आणि दुसरीकडे आपण जो रवा भिजायला ठेवला होता तोही छान भिजला आहे, पण थोडासा घट्ट वाटतोय. मग आपण यात अगदी 2 चमचे पाणी टाकून मिसळून घेऊ. आपल्याला हे इडली बॅटरप्रमाणे बॅटर हवंय, तर यात मी अर्धा कप दही व अर्धा कप पाणी टाकून बनवून घेतला आहे. तर तुम्ही दही किती वापरलात त्यानुसार पाण्याचा वापर करून हे बनवून घ्या. आणि शेवटी तुमच्याकडे इनो असेल तर इनो किंवा खायचा सोडा जे असेल ते 2 चिमूट टाकून मिसळून घ्या. मी इथं 2 चिमूट खायचा सोडा वापरून इडली बॅटरप्रमाणे हे बॅटर बनवून घेतलं आहे. तर हे बनवण्यासाठी मी अगोदरच गॅसवर एका कढईत पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यात अशा प्रकारची रिंग ठेवून त्यावर अशी लहान लहान होलांची मोठी चाळणी तेल लावून ठेवला आहे. आता यावर लहान मोठ्या जशा इडल्या बनवायच्या आहेत त्या हिशोबानुसार रव्याचं बॅटर असं टाकून घेऊया. हा जर तुमच्याकडे इडली पात्र आहे आणि तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर इडली पात्रातच बनवू शकता. पण कधी कधी काय होतं, थोड्याशा नाश्त्यासाठी पसारा मांडण्याचा कंटाळा येतो, मग अशा वेळी ही ट्रिक वापरा. आता याला 5 ते 7 मिनिटं हाय फ्लेमवर वाफवून घेऊया. 7 मिनिटानंतर झाकण उघडून चेक करू. तर पहा, टूथपिक क्लीन निघाली आहे, म्हणजेच हे छान वाफले आहेत. आता याला बाहेर काढल्यानंतर मी तुम्हाला इडली चाळणीतून काढून दाखवते. हे पहा, अगदी सहज इडल्या निघत आहेत. तर असा अगदी हलका फुलका मऊ लुसलुशीत लवकरात लवकर होणारा idli sarkha nasta आणि आपण बनवलेली चटपटीत chatni एकदा जरूर बनवून पहा. तसेच आजचा हा वेगळा प्रकार आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.